उबाळे आशामती रामराव, उबाळे आशामती रामराव, उबाळे आशामती रामराव यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म आहे व त्यामध्ये पर्यायी उमेदवार म्हणून निकाळजे अश्विनी संजय यांचा पर्यायी उमेदवार म्हणून नाव नोंदवलेलं आहे. त्यामुळे निकाळजे अश्विनी संजय यांचे सर्व कागदपत्र आपण तपासले, त्याअंती यांचा उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 2 अनिल प्रिया अनिल घनसावंत, इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. सूचकाची संख्या योग्य आहे. त्याअंती प्रिया अनिल घनसावंत यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 3 कीर्ती कोमल डेलीकर, वंचित बहुजन आघाडी यांचा एबी फॉर्म आहे. सूचकाची संख्या योग्य आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता झालेली आहे. त्याअंती त्यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 4 मयुरी शामराव सूर्यवंशी, भारतीय जनता पक्षाचा एबी फॉर्म आहे. सूचकांची संख्या योग्य आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे. त्यांची त्यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 5 उषाबाई दिलीपराव घनसावंत, भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नमूद केलेला आहे, परंतु जोडपत्र नाही. सूचकांची संख्या एकच आहे. सर्व कागदपत्रांची तपासणी केली आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 6 उबाळे आशामती रामराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म आहे. सूचकांची संख्या योग्य आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे. तदनंतर उबाळे आशामती रामराव यांचा अर्ज उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. जागा ब. प्रभाग क्रमांक 9 जागा ब. एकूण 4 उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत. पहिला क्रमांक सय्यद जुबेर सय्यद शिकूर, सर्व कागदपत्राची तपासणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म आहे. सूचकांची संख्या योग्य आहे. त्यांची यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 2 शेख अलीम अब्दुल रौफ, भारतीय जनता पक्षाचा एबी फॉर्म आहे. सूचकाची संख्या योग्य आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता झालेली आहे. त्यांती यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे.
Shaikh Asif Shaikh Mujib, Indian National Congress पक्षाचा एबी फॉर्म आहे. सूचकांची संख्या योग्य आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता झालेली आहे. यांचा उमेदवारी अर्ज पात्र.